नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये कशाचा अभ्यास केला होता? वयवारीचा, म्हणजे वय कसं काढायचे त्याच्यावरचे आपण काही तीन चार उदाहरणं पाहिले होते. ठीक आहे, आणि तुम्हाला कमेंटमध्ये सांगा म्हणलं होतं जे काही क्वेश्चन तुम्हाला येत नसतील ते आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व करूयात. ठीक आहे, तर आज आपण बघणार आहे शाब्दिक उदाहरणे, बरोबर, किंवा शाब्दिक गणित. आणि हे कसे गणित आहेत? एक चलातील रेषीय समीकरणं जे आहेत वन लाईनर, तर आपण त्याचा आपण बघणार आहे. ठीक आहे, linear equation in one variable म्हणजे त्याच्यामध्ये एकच चल आहे असे आपण उदाहरणं बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा काय करूयात आपण, त्याच्यातलं साधे साधे गणित घेऊयात. काय बघायचं आपल्याला? एक चलातील रेषीय समीकरण. शाब्दिक उदाहरणामध्ये एक साधा टॉपिक बघायचा आहे, एक चलातील रेषीय समीकरणे, एक चलातील रेषीय समीकरणे. ठीक आहे, बघा त्याच्यातलं आपण एक पहिलं उदाहरण घेऊयात. साधं सोपं आहे, एक्स अधिक सात बरोबर बारा. कसं सोडवायचं आहे एक्स अधिक सात? तर बघा हे एक्स आहे तसंच ठेवा, हे बारा आहे तसंच, आणि हे वजा सात इकडे गेले, सॉरी इकडे प्लस सात, इकडे उजव्या बाजूला गेल्यानंतर वजा सात होईल. मग एक्स बरोबर बारामधून सात गेले किती राहिले? पाच राहतील. एवढं साधं आहे. ठीक आहे, पण याच्यामध्ये कॉम म्हणजे याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स असं येते, प्लस मायनसचा गोळ होतो, बरोबर. तर आता आपण बघूया आता कसं येते. दोन नंबरचं उदाहरण बघा, एक्स अधिक एकोणीस बरोबर पंधरा. तर बघा आता काय येईल, एक्स बरोबर पंधरा, हे अधिक एकोणीस इकडे गेल्यानंतर वजा होईल, मग एक्स बरोबर काय होईल, पंधरा वजा एकोणीस. बघा पंधरामधून एकोणीस जाईल का? नाही, पंधरा लहान आहे एकोणीस मोठा आहे, तर आपल्याला काय करावं लागतं, एकोणीसमधून पंधरा घालवायचं, किती राहतील चार, आणि चिन्ह मोठ्या संख्येचं वजा. हे समजलं तर आपलं उत्तर करेक्ट येतं, नाहीतर चूक होते. आणि ही प्लस मायनसची चूक झाली गणितात की गणित आपलं चुकतंच. ठीक आहे, पुढचं एकदम सिंपल बघा, पाच एक्स बरोबर तीस. काय करायचं, हे गुणाकार भागाकारामध्ये आहे बघा, एक्स आहे असंच ठेवा तीस, आणि एक्सला पाच कसं आहे गुणाकारात आहे, तर ते तीसला काय होईल भागाकारात. जसं आपण इथं प्लस एकोणीस होतं, हे उजव्या बाजूला गेल्यानंतर मायनस केलं, तसं इथं गुणाकारात असेल तर उजव्या बाजूला गेल्यानंतर ते भागाकारात जातं. पाच एक पाच, पाच सख तीस, म्हणून एक्स बरोबर सहा आलं. प्रश्न क्रमांक चार बघा, प्रश्न क्रमांक चार, दोन एक्स अधिक अकरा बरोबर तेवीस. बघा एक चलातीलच आहे पण ते त्याच्यामध्ये चेंज कसं आहे बघा. आता काय करा, दोन एक्स बरोबर तेवीस वजा अकरा, हे अधिक अकरा इकडे गेल्यानंतर वजा होईल. मग दोन एक्स बरोबर तीनमधून एक गेले दोन, दोनमधून एक गेले एक, मग काय राहिलं दोन एक्स बरोबर बारा. मग आताच्यासारखं एक्स बरोबर बारा आणि दोन गुणाकारात आहे, इकडे आल्यानंतर भागाकारात होईल, बरोबर बे एक बे बेसख बारा, एक्स बरोबर किती आलं सहा आलं. प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच काय दिलं आहे बघा, पाच एक्स अधिक चोवीस बरोबर वजा शेहेचाळीस. कसं सोडवणार आहे, आताच्या सारखंच पाच एक्स बरोबर वजा शेहेचाळीस आहे असं आणि अधिक चोवीस इकडे आल्यानंतर वजा चोवीस होईल. पाच एक्स बरोबर बघा दोन्ही ठिकाणी वजा आहे तर काय होईल, वजा वजा वजाच राहणार, पण यांची बेरीज करावी लागणार. सहा आणि चार दहा, हातचाला एक, चार आणि दोन सहा आणि एक सात, किती होईल सत्तर होईल. ठीक आहे, तर बघा काय येईल मग, एक्स बरोबर वजा सत्तर आणि हे गुणाकारातलं पाच इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये जाईल, काय होईल पाच एक पाच उरले दोन, पाच चौक वीस आणि वजा आहे असं एक्स बरोबर वजा चौदा होईल. ठीक आहे, एकदम सोपे सोपे गणित आपण घेतोय जेणेकरून तुम्हाला कन्सेप्ट लक्षात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर घेऊयात एक्स छेद सात बरोबर वजा आठ. हे कसं सोडवणार, जसं आपण मगाशी घेतलं होतं का गुणाकाराचं, इथं बघा हे गुणाकारात इथं होतं, इकडे आल्यानंतर भागाकारात. आता हे जसं हे कसं आहे भागाकारात आहे, तर हे भागाकारातलं इकडे गेल्यावर काय होईल गुणाकारात जाईल, म्हणून एक्स बरोबर वजा आठ गुणुले सात. मग एक्स बरोबर काय होईल आठी सती छप्पन आणि वजाला वजा आहे तसंच, मग काय होईल एक्स बरोबर वजा छप्पन्न होईल. ठीक आहे, नेक्स्ट बघूयात प्रश्न क्रमांक सात. सात नंबरचा प्रश्न काय आहे, तीन एक्स अधिक अकरा बरोबर दोन एक्स अधिक एकवीस. हे कसं करणार बघा, आतापर्यंत आपण ते स्वतः साधे साधे सिंपल बघितले, आता आपल्याला दोन्ही ठिकाणी एकसारखी किंमत दिली तर काय करावं लागेल, तीन एक्स आहे असं ठेवा, इकडचं दोन एक्स प्लस आहे इकडे गेल्यानंतर मायनस होईल बरोबर, आणि इकडचं एकवीस आहे असं ठेवा आणि इकडचं प्लस अकरा इकडे काय करा मायनस अकरा करा. दोन एक्समधून सॉरी तीन एक्समधून दोन एक्स गेले, तीनमधून दोन गेले, काय राहील एकच एक्स राहील बरोबर. एकवीसमधून अकरा गेले किती राहील दहा राहील.
बघा, हे तर किती सिंपल आहे, आहे की नाही सिंपल? प्रश्न क्रमांक आठ, पाच एक्स अधिक एकसष्ट बरोबर तीन एक्स अधिक सत्त्याण्णव. सेम आतासारखं पाच एक्स वजा इकडचं तीन एक्स बरोबर सत्त्याण्णव वजा अधिक एकसष्ट उजव्या बाजूला आलं तर वजा एकसष्ट होईल. पाचमधून तीन गेले काय राहील? दोन एक्स बरोबर सातमधून एक गेले सहा, नऊमधून सहा गेले तीन. मगाच्यासारखं आलं बघा, दोन एक्स बरोबर छत्तीस. आता काय करावं लागेल? एक्स बरोबर छत्तीस गुणाकारातलं दोन इकडे आल्यानंतर भागाकारात जाईल. एक्स बरोबर बे एक बे बे एक बे, तीनमधून दोन गेले राहिले एक, एक आणि एक वर सहा सोळा होईल, बे आठ सोळा. मग एक्स बरोबर काय येईल? एक्स बरोबर अठरा येईल. येईल की नाही? एक्स बरोबर अठरा. प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ काय येतं बघा. प्रश्न क्रमांक नऊमध्ये काय क्रमागत न नैसर्गिक संख्या असतात बघा. क्रमागत म्हणजे काय? एक्स नंतर आहे एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, बरोबर. यांची बेरीज जर आपल्याला समजा काहीतरी दिली बघा, आपण काय घेऊयात? एक्स अधिक एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन बरोबर त्रेसष्ट आपल्याला दिले. तर आता आपण हे कसं सोडवणार? एक चल आहे म्हणून आपण एक्स एक्स घेतलं. तुम्ही म्हणाल मॅडम इथं वाय कुठं दिसत नाही किंवा दुसरं चलच नाही. आपण सुरुवातीला हेडिंगच काय दिले? एक चलातील, बरोबर. म्हणून आपण एक्स घेतलं, एक चल, एक एक्स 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 किती झाले? तीन एक्स. तीन एक्स अधिक एक अधिक दोन तीन बरोबर काय आहे? त्रेसष्ट आहे. मग हे अधिक तीन इकडे गेले तर वजा तीन होईल, म्हणून तीन एक्स बरोबर त्रेसष्ट वजा तीन. तीन एक्स बरोबर त्रेसष्टमधून तीन गेले किती राहिले? साठ राहिले. आता काय होईल? एक्स बरोबर साठ छेद हे गुणाकारातलं तीन भागाकारात होईल. एक्स बरोबर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन शून्य शून्य वीस. मग एक्स बरोबर वीस आलं बघा, एक्स बरोबर वीस आहे. मग एक्स अधिक एक काय होईल बघा, एक्स अधिक एक बरोबर काय होईल? वीस अधिक एक किती होईल? एकवीस होईल. आणि एक्स अधिक दोन म्हणजेच वीस अधिक दोन किती होईल? बावीस होईल. मग बावीस अधिक वीस अधिक एकवीस किती होईल? त्रेसष्ट होतं की नाही बघा. वीस अधिक एकवीस अधिक बावीस, दोन आणि एक तीन, बेत्रिक सहा, त्रेसष्ट. म्हणजे आपलं एक्स बरोबर वीस ही किंमत करेक्ट आहे, बरोबर. म्हणून आपलं उत्तर त्रेसष्ट आलेलं.